नमस्कार आणि धन्यवाद. महाराष्ट्रात फोफवलेली संघटित गुन्हेगारी मकोका कायदा आला तरी थांबलेली नाही, ही वाढतच चाललेली आहे. राजकारणात घुसणारी ही गुंडगिरी, राजकीय नेत्यांच्या सपोर्टने चाललेली ही संघटित गुन्हेगारी संपवायची असेल तर संघटित प्रयत्न करणे गरजेचं आहे. सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिकांना आवाहन केलं आहे की या संघटित गुन्हेगारांना संपवण्यासाठी संघटित प्रयत्न सुरू करावे लागतील, सज्जनालाच प्रयत्न सुरू करावे लागतील आणि त्याचं नेतृत्व सैनिक समाज पार्टी करण्यास तयार आहे. त्यामुळे हे संघटित गुन्हेगार हटवायचे असतील आहेत तर आपल्याला संघटित प्रयत्न करण्यासाठी सेमी डिफेन्स रूल हे परत अंडरग्राऊंड करतो, अंडरलाईन करतो, लक्षात ठेवा. सेमी डिफेन्स रूलचं गव्हर्नमेंट आणावं लागेल. याला मिलिटरी शासन म्हणणार नाही, पाकिस्तानसारखं मिलिटरी शासन नव्हे, परंतु there must be discipline, शिस्तप्रिय सरकार हवं आहे. सरकारमध्ये जर गुन्हेगार असतील तर शिस्त कोणाला लावणार? आम समाज असाच शिस्तप्रिय आहे, आम समाज शांतताप्रिय आहे आणि गुंडांनीच जर राज्य केलं, गुंडच जर सत्ताधारी झाले तर काय होईल ह्या समाजाचं आणि देशाचं? म्हणून सैनिक समाज पार्टीने हतबल झालेली विचारधारा नव्हे तर ही विचारधारा आम समाजातील नागरिकांना आव्हान करते की आपण सर्व मिळून एकत्र येऊ, संघटित प्रयत्न करू. आपण सर्वांनी मिळून संघटित प्रयत्न करायचे आहेत. संघटित प्रयत्न म्हणजेच डिफेन्स रूलचं गव्हर्नमेंट स्थापन करणे आहे. डिफेन्स रूलचं गव्हर्नमेंट स्थापन म्हणजे सैनिक समाज पार्टीचं सरकार आल्यावर निश्चितच या देश राजकीय नेत्याला शिस्त लागे, त्यांना शिस्त लावायची नाही, शिस्तप्रिय नेता निवडायचा आहे. शिस्तप्रिय शिस्त सैन्यात शिस्त घेतलेला आमदार करायचा आहे, सैन्यात शिस्त घेतलेल्या लोकांचं सरकार स्थापन करायचं आहे. त्यामुळे याला संघटित प्रयत्न म्हणतो आणि या प्रयत्नाला नक्की या देशातील महाराष्ट्रातील सज्जन जनता साथ देणार आहे. कारण जनतेला आत्ताच्या सरकारच्या किंवा राजकीय नेत्याच्या मानसिक पारतंत्र्यातून बाहेर पडण्याची संधी प्राप्त होणार आहे. मानसिक पारतंत्र्य बाहेर दूर झाल्यावर व्यक्ती आपोआप स्वतःचा स्वतः विकास करू शकतो, समाजाचा विकास करू शकतो, देशाचा विकास करू शकतो. त्यामुळे संघटित गुन्हेगारी हटवण्यासाठी निश्चितच या महाराष्ट्राला तरी सेमी गव्हर्नमेंटची आवश्यकता आहे. मुख्यमंत्री कोणी झाला तरी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून मुख्यमंत्री होणार आहे. एक जणाने मला शुभेच्छा दिल्या की तुमच्या हातात महाराष्ट्राचं भवितव्य आहे, तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, परंतु लवकर व्हा, आमच्या हयातीत व्हा. हे पत माहीत नाही का शुभेच्छा पाठवल्या, त्याचा अर्थ काय त्याचा असेल माहिती असेल, I don't know exactly, परंतु it is necessary factor आहे. कोणी मुख्यमंत्री झाला तरी डिफेन्स रूलच्या सरकारचा मुख्यमंत्री असेल, सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचा मुख्यमंत्री असेल तरच या संघटित गुन्हेगाराला थोपवणे, संपुष्टात आणणे शक्य होणार आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम जनतेने या संघटित प्रयत्नात सामील व्हावे अशी विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.